राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. कर्नाटकातील पुरोगामी विचारवंत, अंधश्रद्धेविरुद्ध लढणारे डॉक्टर एम एम कुलकर्णी यांच्या हत्येचा किनवट येथे तीव्र निषेध. मानवाधिकारच्या शिक्षक भरती पाठपुराव्याला यश, डीएड बीएड धारकांच्या मागण्या व सततच्या प्रयत्नांना अखेर यश. दक्षता संनियंत्रण समितीची आठ सप्टेंबर रोजी बैठक. गंजगाव येथे रात्रंदिवस जेसीबीने वाळू उपसा सुरूच. मुक्रमाबाद शहर व आजूबाजूच्या गावामध्ये चोर दरोडेखोर आल्याच्या अफवावर विश्वास ठेवू नये, मुक्रमाबाद पोलीस स्टेशनतर्फे आवाहन. आता बातमीपत्र विस्ताराने. महाराष्ट्रातील पुरोगामी विचारवंत डॉक्टर नरेंद्र दाभोळकर व कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या मारेकऱ्यांना पकडण्यात राज्य सरकारला अजूनही यश आलेले नाही. अशातच कर्नाटकामध्ये पुरोगामी विचारवंत, अंधश्रद्धेविरुद्ध लढणारे डॉक्टर एम एम कलबुर्गी यांची हत्या झालेली आहे. ही दुःखाची बाब आहे. कायद्याचे राज्य असल्याचे दाखविण्यासाठी या तीनही विचारवंतांच्या मारेकऱ्यांना त्वरित अटक करणे गरजेचे आहे, असे निवेदनात महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा किनवटच्या वतीने देण्यात आले आहे. निवेदन कार्यालयातील अधीक्षक सखाराम पांडे यांनी स्वीकारले. निवेदनावर महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे तालुका अध्यक्ष डॉक्टर अशोक बेलखोंडे, प्राध्यापक उमाकांत हिंगोले, सुरेंद्र शिंदे, गोकुळ मगरे, नितीन टापरे, सुरेंद्र शिंदे, मंदाकिनी राठोड इत्यादींच्या सह्या आहेत, अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे. आंतरराष्ट्रीय मानव अधिकार व युवा रोजगार परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने गत वर्षापासून अनेक आंदोलने, निवेदने, मोर्चे याद्वारे सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न चालू होता. सततच्या प्रयत्नाला व पाठपुराव्याला अखेर यश मिळाले असल्याचे आंतरराष्ट्रीय मानव अधिकार महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष तथा युवा रोजगार परिषदेचे संस्थापक लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी सांगितले आहे. आता महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांनी राज्यातील खाजगी व्यवस्थापनाच्या शाळातील सर्व शिक्षकांच्या रिक्त जागा भरतीपूर्व केंद्रीय निवड परीक्षा सीईटी मार्फत भरण्याचे आदेश काढले आहेत. आंतरराष्ट्रीय मानव अधिकारातर्फे विविध मागण्यासंदर्भात अनेक वेळा विविध स्वरूपात सरकारचे लक्ष वेधण्याचे प्रयत्न करण्यात आले होते.
डीएड बीएड धारकांच्या प्रश्नाबाबत अनेक वेळा निवेदने देण्यात आली, मोर्चे काढण्यात आले व धरणे आंदोलनही करण्यात आले होते. टीईटी रद्द करून सीईटी मार्फत खाजगी शिक्षण संस्थेत भरती करण्यात यावे, अन्यथा डीएड बीएड धारकांना सुशिक्षित बेरोजगार घोषित करून दरमहा पाच हजार मासिक रोजगार भत्ता देण्यात यावे, नोकरी भरतीत त्यांना विशेष प्राधान्य देण्यात यावे अशा प्रकारच्या जवळपास पंधरा मागण्या करण्यात आल्या होत्या. सतत या मागण्यांचा पाठपुरावा करीत याच्यासाठी नावनोंदणी अभियान राबविण्यात आले. यासाठी मानवाधिकारचे प्रदेश कार्याध्यक्ष लक्ष्मीकांत कलमुर्गे यांच्यासह नामदेव कार्लेकर, डॉक्टर दीपक केसरी, श्रीनिवास पोद्दार, ज्योती हजारे, आनंद कर्णे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यासह आंदोलन, निवेदन, मोर्चे याद्वारे पाठपुरावा करण्यात आला. लगेच पुन्हा नावनोंदणी अभियान राबवून मेगा भरती करण्यात यावे, अन्यथा सुशिक्षित बेरोजगार घोषित करून दरमहा पाच हजार मासिक रोजगार भत्ता देण्यात यावा, जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे मोफत स्पर्धा परीक्षा क्लासेस घेण्यात यावे या मागण्यासाठी जोर धरण्यात येणार असल्याचे लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविले आहे. जिल्हास्तरीय दक्षता व संनियंत्रण समितीची बैठक मंगळवार दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंधरा रोजी सकाळी दहा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन तळमजला सभागृह येथे आयोजित करण्यात आली आहे. खासदार अशोकराव चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होणार आहे. संबंधितांनी बैठकीस वेळेत उपस्थित राहावे असे आवाहन जिल्हाधिकारी तथा सदस्य सचिव जिल्हास्तरीय दक्षता व संनियंत्रण समिती नांदेड यांनी केले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. बिलोली तालुक्यातील मांजरा नदीच्या पात्रातून बेसुमार जेसीबीच्या सहाय्याने वाळू उपसा सुरू असून सूर्यास्तानंतरही वाळू उपसा सुरूच असल्यामुळे नियमांना मात्र केराची टोपली दाखवून वाळू ठेकेदार आपले चांगभले करून घेत आहे. याकडे महसूल प्रशासन मात्र अक्षम्य दुर्लक्ष करीत आहे. तालुक्यातील गंजगाव गावातून रेती उत्खनन करण्यासाठी शासकीय किंवा खासगी रेती घाटाची बोली लावली जाते.
यावेळेस एसगी व बोळेगाव या रेतीघाट जिल्हाधिकारी काकानी यांनी बंद केले. गंजगाव येथील रेती पॉइंट मुरली मनोहर याने खरेदी केला आहे. या महसूल विभागातील अधिकारी वर्गाला हाताशी धरून संबंधित ठेकेदार यांना तीन हजार सातशे बावन्न ब्रास रेती उत्खननाची परवानगी दिली. मात्र रात्रंदिवस शेकडो ट्रकच्या सहाय्याने रेतीचा उपसा करीत आहेत. मजुरांना काम मिळेना, आपली दबंगगिरी रात्रंदिवस रेती उपसा करीत आहे. एकीकडे मजुरांच्या हाताला काम मिळाले व त्यांच्यावर उपासमारीची वेळ येऊ नये या उद्देशाने शासनाने अशा रेती घाटांचा लिलाव करीत असते, परंतु संबंधित ठेकेदाराने शासनाचा उद्देश बाजूला सारून जेसीबीच्या सहाय्याने रेती उपसा करीत आहेत. याकडे जिल्हा प्रशासन अथवा तालुका प्रशासनाने जाणून बुजून दुर्लक्ष करीत असल्याचे परिसरातील गावच्या मजुरांमध्ये बोलले जात आहे, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. सध्या मुक्रमाबाद शहर व आजूबाजूच्या गावामध्ये चोर दरोडेखोर आल्याची चर्चा असून ते मुलांना पळवून नेणे, चोरी करणे, लुटणे अशा प्रकारचे गुन्हे करत असल्याबाबत चर्चा आहे. पोलीस स्टेशन मुक्रमाबाद वतीने सर्व जनतेस असे आवाहन केले आहे की सदरची चर्चा ही अफवा असून यामध्ये कुठल्याही प्रकारचे तथ्य नाही. आजपर्यंत अशा प्रकारची कुठलीही घटना पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली नाही, तरी जनतेने अशा प्रकारच्या अफवावर विश्वास ठेवू नये. त्याचप्रमाणे व्हॉट्सअप, फेसबुक यासारखे सोशल नेटवर्किंग साईटवर अफवा पसरू नये. जो कोणी अशा प्रकारची अफवा पसरवेल त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल, असे आवाहन मुक्रमाबाद पोलीस स्टेशनच्या वतीने करण्यात आले आहे. कसलीही भीती न बाळगता दैनंदिन व्यवहार नेहमीप्रमाणेच करावे. पोलीस सदैव आपल्या सेवेत तत्पर आहेत. काही अनुचित प्रकार आढळून आल्यास त्वरित संपर्क साधावा, असे आवाहन मुक्रमाबाद पोलीस स्टेशनद्वारे केले आहे, अशी माहिती आमचे मुक्रमाबादचे वार्ताहर यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. दुष्काळी परिस्थितीवर चर्चा करण्यासाठी विधानसभेचे विशेष अधिवेशन बोलवा, राधाकृष्ण विखे पाटील. कमी विद्यार्थी संख्या असलेल्या शाळांमधील मुख्याध्यापकांची पदे अतिरिक्त ठरवण्याचा सरकारच्या निर्णयाविरोधात मुख्याध्यापक संघ आक्रमक, शिक्षक दिनी करणार जीआरची होळी. स्वातंत्र्य दिनी आणि प्रजासत्ताक दिनी भगवा फडकवणाऱ्या सैनिकांच्या वेदना कळलेल्या नाहीत म्हणून वन रँक वन पेन्शन बाबत विलंब, राज बब्बर, काँग्रेस नेते. शेतकऱ्यांना मदत मिळावी यासाठी आक्रमक व्हा, शरद पवार यांची पक्षांच्या नेत्यांना सूचना. परभणी शिवसेनेचे वर्चस्व असलेल्या ढाले गावात मुख्यमंत्री पोहोचताच बाळासाहेब ठाकरे यांच्या जयजयकाराच्या घोषणा. हवामान अंदाज आज एकोणतीस अंश सेल्सिअस ते एकतीस अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंधराचे हवामान अंदाज अठ्ठावीस अंश सेल्सिअस ते तीस अंश सेल्सिअस राहील. आजचा सुविचार, चालून पाय थकायला नको म्हणून डोकं चालवतो तो खरा माणूस. धनंजय देशमुख. नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
कर्नाटकातील पुरोगामी विचारवंत, अंधश्रद्धेविरुद्ध लढणाऱ्या डॉक्टर एम एम कुलकर्णी यांच्या हत्येचा किनवट येथे तीव्र निषेध. मानवाधिकारच्या शिक्षक भरती पाठपुराव्याला यश, डीएड बीएड धारकांच्या मागण्या व सततच्या प्रयत्नांना अखेर यश. दक्षता संनियंत्रण समितीची आठ सप्टेंबर रोजी बैठक. गंजगाव येथे रात्रंदिवस जेसीबीने वाळू उपसा सुरूच. मुक्रमाबाद शहर व आजूबाजूच्या गावामध्ये चोर दरोडेखोर आल्याच्या अफवावर विश्वास ठेवू नये, मुक्रमाबाद पोलीस स्टेशनतर्फे आवाहन.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या.